नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण सिम्पली चौकोनी गळा कसा शिवायचा हे पाहणार आहोत. पूर्ण उंची मागच्या साईडची 13 इंच व मागचा गळा हा 4 इंचाची पट्टी ठेवलेली आहे मागच्या गळ्याची व बंद बाजूला 2.5-2.5 इंचाचं माप घेऊन चौकोन तयार केलेला आहे. बंद बाजूला 2.5 इंचाचं माप घ्यायचे व वरच्या साईडने सुद्धा 2.5 इंचाचं माप घेऊन आपण हे चौकोन कट करायचा व खालच्या साईडने गिरायकाची 3ची पट्टी होती, त्यामुळे मी 1 इंच वाढवून 4ची पट्टी तयार केली व त्याच्यावरती 2.5 इंचाचं माप घेऊन अशा प्रकारे गळ्याचं माप टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जे अस्तर आपण चौकोनी कट केलेलं आहे ते ब्लाऊज पिसावरती ठेवून आपण तेही कापड कट करून घ्यायचे. थोडंसं जास्त ठेवून आपण हे कट करून घ्यायचे व त्यानंतर हा गळा शिवून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान असा हा चौकोनी गळा तयार होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हा अस्तर कापडाच्या वरती ठेवून त्यानंतर आपण अशा पद्धतीने खाली कंबरची साईड आधी शिवून घ्यायची. सुलट्या साईडवरती हे अस्तर ठेवलेलं आहे व त्यानंतर खाली कंबर व नंतर गळ्याला आपण टिप मारून घेणार आहोत. हे पहा, गळ्याला आपण अर्धा इंच सोडून आपण त्याला आता टिप मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने सोपे गळे मी माझ्या चॅनलवरती कसे शिवायचे हे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तो खूपच सोप्या पद्धतीने हा गळा तयार केलेला आहे. पूर्ण चौकोनी गळ्याला टीप मारल्यानंतर थोडेसे क्रॉस कट करायचे व अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं. सुलट्या साईडनेच कमरेला आणि गळ्याला मी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती टिप मारून घ्यायची. सरळ केल्यानंतर गळ्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. खूपच छान असा हा चौकोनी गळा तयार होतो. नवीन शिकणाऱ्यांना अशा पद्धतीने तुम्ही हा गळा शिवू शकता व त्यानंतर उरलेल्या जी साईड आहेत त्यासुद्धा शिवून घ्यायच्या. घरच्या घरी आपण स्वतःचे ब्लाऊज व गळे शिवू शकतो. कशा पद्धतीने आपण शिलाई करायची हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर 3.5 इंचाचा टक्स मारून घ्यायचा. अर्धा इंच खाली सोडून वरती आपण 3.5 इंचाचं माप घेऊन त्याच्यावरती अशा पद्धतीने क्रॉस शिवून टक्स मारून घ्यायचा. हे पहा, खूपच छान असा हा गळा तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने हा चौकोनी गळा शिवून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.